नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण श्राद्ध याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. धर्मशास्त्रकारांनी मानवी जीवनामध्ये तीन प्रमुख ऋणांचा उल्लेख केलेला आहे. त्यामध्ये ऋषी ऋण, गुरु ऋण आणि पितृऋणाचा प्रामुख्याने समावेश आहे. त्यापैकी पितृऋणातून मुक्त होण्यासाठी धर्मशास्त्रकारांनी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाची निवड केलेली आहे. या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये प्रत्येकाने आपल्या पितरांच्या तृप्तीसाठी ब्राह्मणद्वारा सपिंड श्राद्ध करणे हे अत्यंत गरजेचे आहे. कारण आपल्याला आशीर्वाद देणारे हे आपले पूर्वजच असतात. त्यांच्या आशीर्वादाखेरीज आपल्या जीवनामध्ये सुख आणि समाधान यांची प्राप्ती होणे हे अशक्य असते. ज्यांच्या घरात पितृप्रकोप आहे किंवा ज्यांचे पितर नाराज आहेत अशांच्या घरामध्ये अनेक समस्यांना सामोरं जाण्याची वेळ त्यांच्यावर येते. आणि म्हणूनच वर्षातून किमान एकदा आपल्या पूर्वजांच्या मृत्यूच्या तिथीच्या दिवशी सपिंड श्राद्ध करणे हे अत्यंत गरजेचे आहे. शास्त्रामध्ये अनेक प्रकारची श्राद्धे सांगितलेली आहेत. त्यापैकी प्रत्येकाने वर्षातून किमान एकदा तरी भाद्रपद महिन्यातील श्राद्धकर्म आवर्जून करावे आणि आपल्या पितरांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. शास्त्रामध्ये अनेक प्रकारची जी श्राद्धे सांगितलेली आहेत त्यामध्ये त्रिपिंडी श्राद्धविधी, नारायण नागबली विधी हे देखील येतात. हे विधी हे सकाम कर्म आहे. हे विधी केल्यानंतर जीवनातील अडथळे दूर होऊ शकतात. तसेच शास्त्रकारांनी श्राद्धाची जी व्याख्या केलेली आहे त्यात त्यांनी असे म्हटलेले आहे की पितृ उद्देशन यत कार्यम तत श्राद्धम, अर्थात पितरांच्या उद्देशाने श्रद्धेने केलेले कोणतेही कार्य म्हणजे श्राद्ध होय. त्यासाठी बरेच जण प्रत्येक अमावस्येला ब्राह्मण भोजन देणे, मंदिरामध्ये शिधा देणे, गोसेवा करणे, अमावस्येला कुत्र्याला अन्नदान करणे, तसेच प्रत्येक अमावस्येला गरिबांना अन्नदान करणे अशा प्रकारची सेवा करत असतात. परंतु त्याचबरोबर भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील तिथीला श्राद्धकर्म करणे हे देखील महत्त्वाचे आहे. त्यायोगे आपल्या पितरांची कृपा आपणास प्राप्त होते.
श्राद्धा श्राद्धाचे अनेक प्र प्रकार शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. प्रत्येक धार्मिक कार्याच्या सुरुवातीला किंवा अगदी विवाहाच्या देखील सुरुवातीला नांदी श्राद्ध विधी केला जातो आणि त्यानंतरच मंगल कार्याची सुरुवात केली जाते. यावरूनच श्राद्ध हे किती महत्त्वाचे आहे हे सहज समज समजण्यासारखे आहे. ज्यांच्या घरामध्ये सतत गृहकलह असतात त्यांच्या घरात पितृदोष आहे असे जाणावे. तसेच ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे अशांनी सुद्धा पितृदोषाचे उपाय योजावेत, त्यायोगे त्यांच्या जीवनातील अडथळे दूर होऊ शकतात. ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे अशांच्या कुंडलीमध्ये विवाह न जुळून येणे, अजिबात विवाह न होणे किंवा विवाह जुळून येण्यात अनेक समस्या येणे, विवाह झाला तरी दाम्पत्य सुख नसणे, त्यानंतर संततीहीन असणे म्हणजे संतती न होणे, संतती झाली तरी त्यात काहीतरी व्यंग असणे ही लक्षणे पितृदोषाची असू शकतात. तसेच संततीशी अजिबात न पटणे, घरामध्ये कलहाची स्थिती असणे, घरामध्ये दुर्धर आजार असणे किंवा कोणत्याही कामामध्ये यश न मिळणे ही लक्षणे ही देखील पितृदोषाचीच लक्षणे आहेत. ज्यांच्या कुंडलीमध्ये सप्तम भावात राहू आहे किंवा सप्तम भावावर राहूची दृष्टी आहे किंवा सप्तमेश ग्रह हा राहूने युक्त आहे अशा कुंडल्या ह्या पितृदोषाच्या कुंडल्या म्हणून समजल्या जातात. ज्यांच्या कुंडलीमध्ये असे दोष आहेत त्यांनी पितृशांतीचे उपाय योजावेत. तसेच पंचम स्थानात सुद्धा जर राहू असेल, पंचम स्थानात राहू हा पंचमेशाने युक्त असणे, राहूची दृष्टी पंचमेशावर असणे ही लक्षणे सुद्धा संततीहीन असण्याची असू शकतात. त्या अशा प्रकारच्या दोषाद्वारे संततीहीन असणे, वंशवृद्धी खुंटणे अशा प्रकारच्या समस्या निर्माण होतात आणि त्यासाठी सुद्धा पितृदोषाचे विशेष उपाययोजना योजावे लागतात. त्यायोगे त्यांच्या जीवनातील अडथळे दूर होऊ शकतात. मात्र त्यासाठी तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला घेणेही आवश्यक आहे. हे उपाय त्रिपिंडी श्राद्धविधी किंवा नारायण नागबली विधी अशा प्रकारचे असतात. हे विधी ही सकाम कर्मे आहेत आणि हे विधी काही विशिष्ट धार्मिक क्षेत्रीच होऊ शकतात. महाराष्ट्रामध्ये श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे हे विधी केले जातात किंवा कोल्हापूर क्षेत्रात श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे देखील हे विधी होतात. तसेच श्री क्षेत्र गया आणि श्री क्षेत्र काशी येथे देखील हे विधी संपन्न करता येऊ शकतात.
असे विधी संपन्न केल्यानंतर जीवनातील अडथळे दूर होण्यास मदत होऊ शकते. असा विधी केल्यानंतर अनेकांचे विवाह जुळून आलेले आहेत किंवा त्यांना संतती प्राप्ती झाल्याची अनेक उदाहरणे आहेत. ज्यांना आपल्या कुंडलीचे विश्लेषण करायचे आहे किंवा आपल्या कुंडलीतील पितृदोष जाणून घेऊन त्यावर उपाययोजना करायची आहे त्यांच्यासाठी सशुल्क कुंडली विश्लेषण सुविधा ही उपलब्ध आहे. त्यांनी खाली दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावर संपर्क करावा. आज आपण श्राद्ध याविषयीची थोडक्यात माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.